10 मिनिटात तयार होणारा असा नाश्ता ज्यामधून तुम्ही लहान मुलांना भाज्या त्याचबरोबर ज्वारीचं पीठ देखील खाऊ घालू शकता. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय करायचं, एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, त्याचसोबत बाकीचं देखील साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये पाव वाटी बेसन, बेसनामुळे आपला पदार्थ खुसखुशीत असा तयार होतो. त्याचबरोबर घालायचा आहे 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हातावरती क्रश केलेला ओवा, 1 चमचा जाडसर कुटलेले धने. इथे मी खलबत्त्यामध्ये 1 चमचा धने कुटून घेतले आहेत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, सोबतच 2 चिमूट हिंग घालायचा. त्याचबरोबर आता आपण इथे काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. त्यामध्ये मध्यम आकाराची एक ढोबळी मिरची, सोबतच मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा आणि एक वाटी पत्ताकोबी चिरून घेतली आहे. आता आपण ह्या घेतलेल्या सगळ्या भाज्या एक एक करून ह्या मिश्रणामध्ये घालूया. इथं तुम्ही ह्या पदार्थामध्ये ना तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. तुमची लहान मुलं जी भाजी खात नाही ती ह्यामध्ये आवर्जून घाला, त्यांना अजिबातच कळणार नाही ह्यामध्ये आपण कोणकोणत्या भाज्या घातल्या आहेत. सोबतच ह्यामध्ये मध्यम आकाराचा एक बारीक असा चिरलेला टोमॅटो घालायचा, 7 ते 8 बारीक चिरलेल्या कढीपत्त्याची पाने घालायची, सोबतच खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. इथे तुम्हाला कोथिंबीर वापरायची नसेल तर बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली मेथी देखील घालू शकता. आता घातलेल्या भाज्या, सर्व पीठ, मसाले छान असे एकजीव करायचे. नंतरच लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आधी पाणी घालायची गडबड करायची नाही, कारण की यामध्ये आपण भरपूर भाज्या घातल्या आहेत, त्यांना सुद्धा पाणी सुटतं. आता छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि भाकरीला जसं आपण पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळायचं. छान असं दाबून दाबून इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकतायत इथे मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. लगेचच आता आपण आपला पदार्थ तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी काय करायचं, मध्यम साईजचा गोळा घ्यायचा, हातावरती थोडासा गोलाकार करून घ्यायचा, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्याचं थालपीठ थापू त्यावेळेस एकसारखं थापल्या जाईल. चला तर इथे गोळा करून घेतला आहे. लगेचच आता आपण थालपीठ थापूयात. तर थालपीठ मी डायरेक्टच तव्यावरती थापणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, लोखंडी तव्यावर अर्धा पळी तेल पसरवून घ्यायचं, नंतर त्यावरती बनवून घेतलेला गोळा ठेवायचा, जमेल तितकं पातळ असं थालपीठ थापायचं. लोखंडी तव्यावरती केलेलं थालपीठ चवीला अप्रतिम असं लागतं, त्याचबरोबर पौष्टिक देखील बनतं. इथे मी हे डायरेक्टच तव्यावरती थालपीठ थापून घेतलं आहे. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, ओल्या कपड्यावरती अशाच पद्धतीने थालपीठ थापायचं, नंतर भाजते वेळीस तव्यावर आधी तेल घालायचं, नंतर थालपीठ घालून छानपैकी असं भाजायचं.
चला तर इथे मी थालपीठ थापून घेतलं आहे. मध्यभागी एक होल करायचं, नंतर लगेचच आता आपण हे भाजून घेऊ. असं डायरेक्टच तव्यावरती थापलेलं थालपीठ खुसखुशीत बनतं, त्याचबरोबर खायला देखील चवदार लागतं. थालपीठ भाजता वेळेस बऱ्याच जणांची तक्रार असते की आमचं थालपीठ कोरडं होतं, चिरा जातात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, थालपीठ भाजते वेळीस खालची साईड झाकण ठेवून भाजायची, त्यामुळे खालची साईड तर पटकन भाजते, त्याचबरोबर वरच्या साईडनी थालपीठ देखील सुकत नाही. 2 ते 3 मिनिटं छान अशी खालची साईड भाजून घेतली आहे. झाकण काढून आता आपण हे हलक्या हाताने थालपीठ उलटवून घेऊ. बघू शकतायत भरपूर साऱ्या भाज्या आपण ह्यामध्ये घातल्या होत्या, तरीसुद्धा तव्याला चिटकलं नाही, मस्त असं बनलं आहे. लगेचच आता आपण हे पलटवून वरची साईड झाकण न ठेवता भाजून घेऊ. हे आपलं थालपीठ अजिबातच वातड होत नाही. ह्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा किंवा पोह्याचा देखील वापर केला नाही, फक्त आणि फक्त ज्वारीचं पीठ आणि बेसनच वापरून केलं आहे. बघू शकतायत आपलं छान असं थालपीठ भाजलं आहे. लगेचच आता आपण काढून घेऊ. उरलेले देखील अशाच पद्धतीने तयार करू. तर आज आपण केलं आहे पौष्टिकतेने परिपूर्ण असं भरपूर भाज्या, त्याचबरोबर ज्वारीचं पीठ वापरून खमंग खुसखुशीत मिक्स भाज्यांचं थालपीठ. मी तर हे ट्राय केलंय, तुम्ही कधी ट्राय करताय ते तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.